कुठं बाहेर आहे रोशन, उतरला येत नाही तो. काय फर्स्ट आपला मी गेम फिरवावा. हम्म हा टर्न बघ, अँगलच नाही टर्नचा, पलवतोय फक्त अँगलनी.
एखादा जुना आहे.
गावठी कोणाची फक्त बघायची बस, बाकी काय नाही. तो नव ह्यातला बैल कोण आहे गावठी? काय रे चवड्याला वन अँगल चांगला लाव. हा वर केवढूस आहे बघ, बघ त्याचा प्रेशर बघ, वागतोय कसा बघ तो बघ, बघ बघितला बघितला वागतोय कसा बघ, अँगल बघ त्याचा. अरे वागतोय कसा मस्त पैकी कॉर्नर बारकासा आहे, प्रेशर कडक आहे त्याचा. सेव हो मस्त गेलतोय बारका पोरगा. बॅकशूट सुट दोन
त्या पुढे
वरची बघ तिकडे वर बघतो बारका पोरगा कसा
ये इथे.
मारला.
सीओ सीओ कोण दाखवते हे तो
या तुला सांगितलं तर खेळू नको. याला सांगितलं आता मर, आता भेटलं तुला आमच्यातनं खेळायला. पोरा नसली तरी बोलवणार नाही. मारला मारला.
सुंदर पॉइंट मारलाय माळवाशी साडवली संघाने.
हा रेडर आहे. गावठी बोटभर घेऊन आला. गेल्या वर्षीपासून त्याला हातच नाही कोण लावला. तो वेड असतो तो. कोणी टर्न लावला तरी उचलतात तिकडनं पडला पाहिजे काय नाही दिलं बंद.
एक
त्यांचा मूडच नाही तिथं काय पोरं मूड नाही. मेन रेडर बाहेर आहे.
पाचच्या डिफेन्स समोर साडवली संघाचा खेळाडू रेड टाकताना
रेडर बाहेर उभा आहे ना तो मेन रेडर. हा अरे मुद्दाम त्यांना वडीत नाही लय ताकद आहे त्याला. आम्ही दोनदा दोन करून ताकद आहे.
होय, थोडी काय असं उठलेलं तर आता दोन दोन आले.
माळवाशी संघाचा रेडर
मी पूर्ण उठतो तो.
साडवलीच्या सातच्या डिफेन्स समोर आणि
काय रे तू आलास कसं काय?
सिंगल पॉइंट मिळतोय तो माळवाशी संघाला. सतरा नंबर जर्सी असलेला साडवलीचा खेळाडू माळवाशीच्या सहाच्या डिफेन्स समोर आपली चढाई करताना
बघितलीस टेप किती जवळ काढतो तो, म्हणजे उडवायला फुल चान्स असतो. टेप जवळ काढतो, त्यामुळे तो प्लेअर लावायला लागला ना त्याला फाईट मारायला भेटते.
कोणतेही पॉइंट न मिळवता आपल्या क्रीजमध्ये सुरक्षित.
तुल्यबळ असा माळवाशी संघाचा खेळाडू साडवली संघासमोर चढाई करताना आपल्या क्रीजमध्ये सुरक्षित आणि हा बदल कॉल
रेडर नाही माझा, त्यालाच खेळायला आहे.
साडवली संघासाठी. रायडर सतरा नंबरचा जर्सी असलेला
लक्षात नाही. तो असाच येतो काय इथं गॅप नाही.
सु-, सुंदर पकड होते ते माळवाशी संघाची.
तुम्ही काय ते बघून जावा, आम्ही तिकडे राहणार. मला वाटतं मी गेलो असतो तर बरं झालं असतं, तुम्ही डिफेन्स मारा.
एक पॉईंट मिळतोय
होय, तुम्हाला सांगतो तर करत नाही.
माळवाशी संघाला.
सांगतो पाय जवळ घाल, तरी तो पोटात पाय गेला.
चांगल्या प्रकारे पॉईंट प्राप्त करतोय माळवाशीचा खेळाडू.
तिकडे पण रेडर. अरे जाताना तिथं लहानच्या आत गेलो, पटात नाही
साडवलीतर्फे जर्सी नंबर पंचवीस अथर्व आपली रेड टाकताना
काय मस्त आहे रेड, चांगली आहे, ठीक आहे.
माळवाशीच्या सात खेळाडूंच्या समोर कोणताही धोका न पत्करता आपल्या क्रीजमध्ये सुरक्षित साडवली संघाचा रेडर आणि माळवाशी संघाचा रेडर आपली रेड प्रदान करताना साडवलीच्या चारच्या डिफेन्स समोर
फुल नाही लावणार ना, पूर्ण पलवणार ती बाटली परत अंगावर गेली तरच पडेल. पड रे बाबा, वाघ मस्त खेळतो तो आम्ही, एकदम संयम.
आपल्या क्रीजमध्ये सुरक्षित
करणार आहे
अथर्व
लेवल आहे ते पात्रेवाडीतील खेळतात.
पंचवीस नंबर जर्सी असलेला खेळाडू साडवलीतर्फे सात सातच्या डिफेन्स समोर
स्ट्रॉंग सेट खेळवणार असतो म्हणून आम्ही म्हटलेलं खालनं लावलेली. यांचा सेट काय दुसरा सेट
आपल्या क्रीजमध्ये सुरक्षित आणि माळवाशीचा उंच आणि उंच असा खेळाडू त्याला
नाही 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 नाही, अरे अरे लागली लागली नाही.
दोन पॉइंट घेऊन जातोय तो, दोन पॉइंट मिळवतोय तो माळवाशी संघाचा.
मला वाटतं
सुंदर पकड इथे पाहायला मिळते माळवाशी संघातर्फे. अथर्व बाद होतोय.
सेटला सेट काढतो कॉर्नर येतोच आहे तिकडचा कॉर्नर.
एक पॉइंटची गुण एक पॉइंटची कमाई होते ती माळवाशी संघाला.
लक्ष ठेव, तेवढंच आहे तुला, सावटी नाही टाकायचं.
अशा प्रकारे तीन पॉइंटची
चवडा पण प्रॉपर नाही. फक्त टर्न जरा घाई करतोय,
तीन पॉइंट सहित लोन मिळतोय तो साडवली तर्फे सतरा नंबर जर्सी असलेला खेळाडू.
टाक बिंदास. हे काय पूर्ण टर्न नाही एवढा
खरोखरच
अरे वा वा वा, हात काढ, हात यार, पाय गेला, पाय गेला, पाय गेला, पाय क्रॉस आहे आता यार.
क्रॉस झाला.
खेळाडूने कोणत्याही प्रकारचा वाद घालू नये. पंच आहेत.
मग झाला
सिंगल पॉइंट मिळतोय तो माळवाशी संघाला.
झाला झाला पाहिजे चांगला.
माळवाशी संघाचा अष्टपैलू असा खेळाडू आपली रेड टाकताना साडवलीच्या सहा डिफेन्स समोर सुरक्षित आपल्या क्रीजमध्ये. साडवलीचा पंचवीस नंबर जर्सी असलेला खेळाडू सुंदर पकड केले माळवाशी संघातर्फे. एक पॉईंट प्राप्त होतोय तो माळवाशी संघाला.
रेडिंगवर गेम आहे बघ.
माळवाशी तर्फे रेड टाकतोय. सुंदर आणि संयमी रेड बघायला मिळते. कोणतीही रिस्क न घेता आपल्या मैदानात सुखरूप. दोन्ही संघाचा अतिरिक्त खेळाडू असेल आणि या दोन्ही संघाला एक पुकार आहे, त्यांनी आपली एंट्री फी जमा करायची आहे. मध्यंतराचा खेळ झाल्यानंतर माळवाशी संघ बारा गुण आणि साडवली संघ तीन गुण. पुन्हा एकदा सामन्याला मध्यंतरानंतर सुरुवात होते. माळवाशी संघातर्फे रेड टाकली जाते आणि बदल रेड,
हाफ टाइम झाल्यावर घेतली ती पहिलीच रेड असते. सेकंड झाली असते ना ते दुसऱ्या याला, ते जेव्हा हाफ कोर्ट चेंज होतो तो दोघांचे पण फर्स्टच रेड होते, थर्ड रेड नसते.
सॉरी बजर रेड नाहीये.
चेंज झाला ना जरी आता तिकडे दोन चेंज टाकला ना दुसरी थर्ड होते ना. हाफ टाइम झाला चेंज केला म्हणजे ती फर्स्टच.
पुन्हा एकदा रेडर बाद. साडवली संघातर्फे माळवाशी संघातर्फे
घ्या रे घ्या.
रेड टाकली जाते. समोर साडवली चारचा डिफेन्स.
पकड नाही टाकत आहे तो, पकड तर टाक ना, खेळतोय बरा.
पाटण नको, अंगावर येईल तरी टाकणार तो, नाही तर जाणार.
अरे अरे पाय सरले रे देवा.
जा जा जरा.
एक पॉइंटची प्राप्ती होते ते माळवाशी संघाला. माळवाशी साडवलीचा हा छोटासा असा रेडर माळवाशीच्या सातच्या डिफेन्स समोर, तीनच्या डिफेन्स समोर माळवाशीचा हा एक अष्टपैलू खेळाडू आपले रेड टाकताना तीनच्या डिफेन्स समोर आणि दोन पॉइंट मिळवले ते माळवाशी संघाच्या खेळाडूने.
नाही, आला हातात आला.
शेवटचे पाच मिनिटं शिल्लक, दोन्ही संघाला कॉल. शेवटचे पाच मिनिटं शिल्लक.
तो करत नाही, ते दाखवत नाही. आता यंदा काही चेंजेस केला नाही थोडा.
तीन पॉइंट मिळत आहेत ते माळवाशी संघाला. दुसरा लोन ठेवतोय तो साडवली संघावरती माळवाशी संघ.
मस्त तो लावतोय वरती कॉर्नर उभी खालची हो ते भारी
हो हो बाकी मस्त.
सातच्या डिफेन्स समोर माळवाशी संघ.
बघ.
हे तो होते ना चांगले खेळलं असेल बघ कसे होते.
हम्म सगळी म्हणजे
शेवटची चार मिनिटाचा खेळ बाकी, शेवटची चार मिनिटं शिल्लक.
बारकी बारकी
माळवाशी एकोणीस पॉईंट आणि साडवली चार पॉईंट. मोठी अशी आघाडी घेतली ती माळवाशी संघाने. दरम्यान सामन्याला सुरुवात. सतरा नंबर जर्सी असलेला साडवलीचा खेळाडू माळवाशी संघ सातच्या डिफेन्स समोर.
अरे अबो पाय दिला आता पाय दिला ना त्याला.
सुंदर प्रयत्न केला,
तिकडनं साईड वर झाला
जवळजवळ सात खेळाडू आणण्याचा प्रयत्न होता त्याचा, परंतु प्रयत्न फसलेला दिसतोय.
साडवशी सगळे खाली
शेवटची तीन मिनिटं शिल्लक.
नाही मस्त खेळ मस्त खेळ.
उभा ठेव उभा.
अरे घ्या घ्या, अरे घ्या ना.
हा नाही टाकू दे त्याला. नाही डमी नाही रनिंगलाच मार ना.
सुंदर चढाई, सुंदर रेड पाहायला मिळते माळवाशी संघातर्फे.
आत नाही जायचं पुढे येणार. अंगावर गेला घे आता घे. अरे किती यार, नको नको. संपलाय तो. अरे संपली मॅच आता.
एक पॉइंट.
मॅच संपली पुढे.
शेवटची दोन मिनिटं,
होय.
काहीशी शेवटची औपचारिकता शिल्लक या खेळामध्ये असं म्हणावं लागेल. खूप मोठी आघाडी घेते माळवाशी संघाने.
पहिले सांगतो.
पुढील रेड माळवाशी संघातर्फे
ते सगळे हेल्प करतात.
साडवलीचा पाचच्या डिफेन्स समोर. शेवटचा एक मिनिट.
आज वारं नाही घेत आहे सुयोग पवार.
आपल्या क्रीजमध्ये सुरक्षित, कोणताही धोका न पत्करता पुन्हा एकदा साडवलीचा हा छोटासा खेळाडू माळवाशीच्या सातच्या डिफेन्स समोर. सुंदर रेड, परंतु एम्प्टी रेड. आणि दरम्यान
मग काय, रेड बीड किती आहे सगळ्यांना उचलून मारत सगळ्यांना.
सामन्याचा शेवट होतोय आणि या सामन्यामध्ये
त्यांच्यात एवढा उचलून टाकते नाही की त्या एक आहे त्याला उचलून मारत.
वन साइड वर्चस्व मिळवलंय ते माळवाशी संघाने. एकवीस चार, माळवाशी संघ एकवीस आणि साडवली चार. दोन्ही संघांना प्रवेश फी जमा करण्याची सूचना देण्यात येत आहे. तसेच माळवाशी साडवली जय पराजित संघाचे दोन्ही संघाचे आमच्या कमिटीच्या वतीने खूप खूप स्वागत.
सगळे ते हे करणार.